नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजी सांगते, जर एखादी व्यक्ती त्याच्या खास गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असेल तर नक्कीच तो तुमच्यावरती 100% विश्वास ठेवत असतो. सायकोलॉजीनुसार जर तुमची सारखी सारखी झोप मोड होत असेल तर हा ह्या गोष्टीचा संकेत आहे की तुम्ही एखाद्याविषयी खूप जास्त विचार करत आहात. सायकोलॉजीनुसार तुम्ही ज्या व्यक्तीवर सगळ्यात जास्त प्रेम करता तीच व्यक्ती तुम्हाला जास्त दुःख देत असते. मित्रांनो बघा, जर शोधकर्ता हे सांगतात की 68% लोक त्यांचे पसंतीचं गाणं सारखं सारखं यामुळे ऐकतात कारण ते त्यांच्या भावनेशी जोडलं गेलेलं असतं म्हणून. सायकोलॉजी सांगते की व्यक्तीची सगळ्यात मोठी कमजोरी हीच असते की ती त्याच्या नात्याची कदर तेव्हा करते जेव्हा ते नातं संपुष्टात आलेलं असतं. सायकोलॉजीनुसार जे लोक त्यांचं काम टाळतात आणि ते नेहमीच त्यांच्या क्रिएटिव्ह आणि इंटेलिजंट असतात. सायकोलॉजी सांगते, जर एखादी व्यक्ती तुमच्याविषयी बोलत असेल किंवा तुम्हाला काहीतरी आठवण काढत असेल तेव्हा तुम्हाला अचानक शिंका येतील किंवा कानाला झणझणाट अशी जाणवेल. जेव्हा सायकोलॉजी म्हणते प्रेमात असलेले व्यक्ती एक दुसऱ्यांच्या डोळ्यात पाहून त्यांच्या मनातील भावना सहज समजू शकतात. असं म्हणतात, ज्या लोकांची लिखावट म्हणजे हस्ताक्षर जर खराब असेल तर ते लोक जास्त दिमागवाले म्हणजेच हुशार असतात. ज्या लोकांचं हस्ताक्षर खराब असतं ते लोक हुशार असतात असं म्हटलं जातं. सायकोलॉजीनुसार प्रत्येक वेळी तुम्ही खोटं बोलत असाल त्यावेळी तुम्ही कान किंवा नाकाला हात लावण्याची शक्यता जास्त वाढते. वैज्ञानिकांच्या मते जास्त खोलवर श्वास घेतल्याने दिमाग शांत होतं आणि मानसिक शक्ती वाढलेली दिसून येते. सायकोलॉजी सांगते, जास्त तर लोक ते त्याच गोष्टी लक्षात ठेवतात ज्या त्यांना भावनात्मक रूपामध्ये प्रभावित केलेल्या असतात. मनोविज्ञानानुसार जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्याप्रती आकर्षित होते, तुमच्यासोबत बोलत असते त्यावेळी ती तुमची नक्कल करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला माफ करता आणि तुमच्या मानसिक तणाव तेव्हा 60% नक्कीच कमी झालेला दिसून येतो. सायकोलॉजी सांगते, नियमित हसल्याने तुमचा आत्मविश्वास डबल वाढतो. एखादी व्यक्ती त्या व्यक्तीच्या जाणून बुजून काही गोष्टी इग्नोर करत असेल तर याचा अर्थ असा असतो की तो त्याची काळजी सगळ्यात जास्त करतो. जर तुम्ही थकला असेल तर आराम करायला शिका, पण कष्ट बघून पळू नका, कारण ज्या भविष्याची स्वप्न तुम्ही काल बघितली होती ते भविष्य तुम्हाला आज घडवायचं आहे. मैदानात एकटे उभे राहा आणि धाडस करा.
मग पूर्ण दुनिया तुमच्या विरोधात असेल तरी. स्वीकार करायला हिंमत आणि सुधारायला नियत हे दोन्ही व्यक्तीला काही ना काही शिकवून नक्कीच जातात. डिप्रेशनमध्ये जाणं ओव्हर थिंकिंगचा एक इशारा आहे. ह्यावेळी आपलं दिमाग ते प्रॉब्लेम्स क्रिएट करतं जे प्रॉब्लेम अस्तित्वात नाहीत. आपलं दिमाग दिवसात जेवढं चालतं त्यापेक्षा रात्री तेवढं जास्त वेगाने ते रात्री चालतं. यापेक्षा जेव्हा एकटे असू त्यावेळा जास्त ऊर्जा संपते. मनोविज्ञानानुसार जे लोक आपली मातृभाषाविषयी ज्या अन्य भाषा बोलतात ते लोक जास्त निर्णय घेण्याचे सक्षम असतात. झोपण्या अगोदर ज्या व्यक्तीची तुम्हाला जास्त आठवण येते ती व्यक्ती तुमच्या एकतर दुःखाचं कारण असतं किंवा ती व्यक्ती तुमच्या आनंदाचं कारण असू शकतं. सायकोलॉजी सांगते, ज्या व्यक्तींमध्ये सेल्फ कॉन्फिडन्स कमी असतो ते लोक नेहमी दुसऱ्यांच्या चुका काढत राहतात. मित्रांनो, सायकोलॉजी सांगते, जर कोणता व्यक्ती एखाद्या विषयी सगळ्यात जास्त बोलत असतो याचा अर्थ तो त्या व्यक्तीवरती प्रभावित असतो आणि तो नक्कीच त्याला फॉलो करत असतो. बऱ्याचदा असं होतं की समोरचा व्यक्ती आपल्या प्रश्नाचं उत्तर देत नाही, कारण त्याला असंही वाटतं की समोरचा व्यक्ती आपला प्रश्न समजून घेण्यालायकच नाही. कोणतीही गोष्ट आपण डोळ्यांनी नाही तर आपल्या दिमागाने आपण बघत असतो जेव्हा, आणि डोळे फक्त आपल्याला इन्फॉर्मेशन देत असतात आणि दिमाग आपल्याला तिथपर्यंत पोचवत असतं. जर तुम्ही हाच विचार करत राहिला की लोक काय विचार करतील तर जीवनात तुम्ही लक्षात ठेवा कधीही खुश राहू शकत नाही. सायकोलॉजी सांगते, एखाद्याबरोबर बोलताना तुम्ही त्याच्या नावाचा जास्त वापर केला तर तो व्यक्ती तुम्हाला नक्कीच पसंत करतो. सायकोलॉजीनुसार एखाद्या व्यक्तीला ते काम करण्यापासून विरोध केला तर तो व्यक्ती सगळ्यात अगोदर तेच काम करू इच्छित असतो. हे नेहमीच दिसून येतं की सत्य घटनेपेक्षा जास्त लोक अफवांवर विश्वास ठेवतात. मनोविज्ञानाच्या अध्ययनामध्ये असं आढळून आलं आहे की करोडपती लोक ज्यांनी त्यांची संपत्ती स्वतः मिळवलेली आहे ते लोक ज्यांना फुकट संपत्ती मिळाली आहे त्या लोकांपेक्षा जास्त खुश असतात. नेहमी आपण फेसबुकवरती किंवा सोशल मीडियावरती दुसऱ्यांचे फोटो बघून ते जास्त खुश आहेत असे अनुमान लावतो आणि आपण स्वतः दुःखी होतो. जेव्हा पुरुष एखाद्या स्त्रीविषयी सारखं सारखं विचार करतो तेव्हा त्याला हे दोन संकेत नक्कीच मिळत असतात. पहिला संकेत म्हणजे ती स्त्री अचानक त्या पुरुषाकडे आकर्षित होते आणि त्याच्या बोलण्यात इंटरेस्ट जाणवतो. आणि दुसरा संकेत म्हणजे तिचं नजर मिळवणं, तिचं हसणं आणि त्याच्याविषयी बोलण्यामध्ये इंटरेस्ट दाखवणं हेच दर्शवतं की
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.